भैरवगड सुळक्याला आता आम्ही टच केलंय आणि इथून जाणार आहे त्या माचीवर. ज्या Thrilling पद्धतीने आपल्याला तो अनुभव घ्यायचा आहे की अवघ्या काही मिनिटावर आहे.
धडकी भरवणारा, भीतीदायक, भयावह, भीषण असा चित्तथरारक भैरवगड. तुम्ही नीट ऐकलं असेल तर सर्व भीतीची विशेषणं या गडाला लागू होतात. आपल्या साहसाची, ताकदीची आणि शारीरिक क्षमतांची परीक्षा घेतो हा भैरवगड. एका बाजूला दरी आणि समोर कातळात कोरलेल्या पायऱ्या. गडाच्या पायऱ्या झिगझॅग पद्धतीच्या आहे, मात्र शेवटच्या पायरीवर जाईपर्यंत श्वास मुठीशी आणि जीव गळ्याशी येतो. पण हीच तर सह्याद्रीची कमाल आहे मित्रांनो. जितकी देखणी तितकीच आव्हानात्मक. आनंद घेण्यापासून साहसी बनण्याचं ट्रेनिंग आणि ताकद देते ही सह्याद्री. आणि त्यामुळेच महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांची नावे घेताना सगळ्यात ॲडव्हेंचरस, थ्रिलिंग आणि डेंजरस ट्रेक म्हणून भैरवगडाचं नाव नेहमीच पुढे असतं.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही जातोय मोरोशीच्या भैरवगडाला. अवस्था बघताय, इतकी थंडी आहे इथे, जॅकेट घालून सुद्धा इतका गारवा आहे हवेत. त्यामुळेच हा चहा घेतलाय आणि संतोष हॉटेलला थांबून आम्ही मस्तपैकी मिसळपाव आणि पोहे खाल्ले. चला मग इथून आपल्याला 1.5 तासाच्या अंतरावर हा भैरवगड आहे. भेटूया. चिअर्स.
पुण्याहून 150 किलोमीटरच्या अंतरावर असलेला मोरोशीचा भैरवगड कुणाला माहिती नसेल. सगळ्यात चित्तथरारक ट्रेक कुठला असेल तर भैरवगड हे नाव नेहमी ट्रेकर्सच्या तोंडी असतं आणि त्यामुळेच जुन्नर माळशेज घाटातील हा ट्रेक आम्ही करायचं ठरवलं. भैरवगडाचा ट्रेक जरी मोरोशी गावातून सुरू होत असला तरी आपण ज्यावेळी माळशेज घाटाच्या निसर्गरम्य वातावरणातून जातो तेव्हाच आपल्याला गावाकडची अगदी ग्रामीण नैसर्गिक हवा अनुभवायला मिळते.
आज नसतं ना, शनिवारी गर्दी नसते का काय?
तिथे होईल ना. आणि जास्त असलं का ना तुम्हाला बघा एवढा वेळ नाही.
आवले चांग. हा.
5 मिनिटं गेले तिथं का लगेच खाली यायला.
मित्रांनो, आत्ता चहा पाणी करून, नाश्ता करून, खूप साऱ्या पाण्याच्या बॉटल्स घेऊन आम्ही गाईड हायर केला आहे आणि त्या गाईडने आमच्याकडून विथ नाश्ता आणि आल्यानंतर जेवण यासाठी प्रत्येकी 600 रुपये घेतले आहेत. कारण आम्ही 4 जण असल्यामुळे त्यांनी 600मध्ये डील डन केलं. मात्र असं युजली इथे 700 रुपये पर पर्सन आहे आणि ते तुम्ही गाईड नेल्याशिवाय तुम्ही तिकडे जाऊच नाही शकत, कारण तिथला जो सुळका आहे, तिथला जो कडा आहे तो खूप कठीण आहे आणि त्यामुळेच इथे गाईड घेऊन जाणं खूप मॅन्डेटरी आहे.
की सह्याद्रीची रचना ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडलेल्या लावारसाने झाली. यालाच भूगर्भशास्त्राच्या परिभाषेत डाईक असं म्हणतात. हा भैरवगडाचा बालेकिल्ला अशाच एका डाईकवर असून बेसॉल्ट खडकाच्या 400 फूट उंच सरळ भिंतीवर तो बनलेला आहे. गडाची वाट खूप खडतर आहे, त्यामुळे आपल्याला सोबत हेल्मेट, हार्नेस, रोप ही गिर्यारोहणासाठी लागणारी सर्व सामग्री सोबत घेऊन जायची. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या चित्तथरारक ट्रेकला.
आणि उतरताना ते दाव लावून खाली उतरायचं नाही का?
येत नाही, याच्यानेच उतरायचे आपल्याला.
कसं काय म्हणतो रे आपण त्याला? रॅपलिंग.
रॅपलिंग रॅपलिंग.
हा, रॅपलिंग करायचे ना.
हो.
काय नाव आहे दादा तुमचं?
अशोक.
अशोक भाऊ, चला.
उद्या संडेला जास्त गर्दी आहे.
हा हा हा.
हो, रविवार सुट्टी असते ना जवळपास सगळ्यांना.
इथे किती गाईड असतील साधारण? किती जण आहेत तुम्ही?
आमची एक टीम आहे 6 जणांची आणि अजून एका टीम मध्ये 3 जण आहेत.
अच्छा.
अशोक भाऊ, तुम्ही किती वर्ष झाले हे करता?
हे 4 वर्ष झाले.
आणि त्याच्या आधी काय लोक स्वतः वरी जायचे मग प्रत्येक वर्षी, मग तुमच्या आधी कोणतर गायड असेल ना?
हो, आमच्या अगोदर जायची पण नाही एवढं फास्ट तेव्हा हे नव्हतं.
अच्छा, ह्या कोरोना नंतर हे जास्त हे झालंय का?
हा.
हो.
ते इंस्टाग्राम मुळे झाली हो गर्दी लय आता.
तर मित्रांनो, चौबाजूला बघू शकता कसला घनदाट जंगल आहे. इथे पायथ्याशी पोहोचायलाच 2-2.5 तास लागतील असं आम्हाला सांगण्यात आलंय. मनाची तयारी तर आहे. सुरुवातीला एवढा खडतर जातोय, पावलं उचलत नाही, एवढा चढ वाटतोय, धाप लागली. आता जरासा फ्लॅट रस्ता आलाय. रवी आज आमच्यासोबत नवीन मेंबर आहे, त्यांनी आणि मी पहिल्यांदाच आम्ही क्लाइम्बिंग आणि रॅपलिंग करणार आहे. खूप एक्सायटेड आहे पण भीती पण आहे. I hope एकदम सक्सेसफुली हे सगळं होऊ दे. रवी, कसं वाटतंय?
आता पहिल्यांदाच मी एवढं कठीण गडाला आलोय, त्याच्यामुळं भीती वाटते.
पण आपण करून दाखवू.
हा,
Yes, that's the spirit. चलो. हा अमोल सुद्धा आमच्या सोबत आलाय, नेहमीचा ब्लॉगर. बोला अमोल सर, कसा चढ आहे?
चढ बघून जरा घामाघूम झालोय मी. मॉर्निंगची वेळ असल्यामुळं ट्रेक स्टार्ट केला गेला घाम येतो, थकवा भरतो, पण पुढे जाऊन आपल्याला जे निसर्ग दिसतं, जे सौंदर्य दिसतं ते बघून एक वेगळीच ऊर्जा येते आणि आपल्याला पुढे चालत राहण्यासाठी मदत होते.
ट्रेक आज आज थकत थकतच ट्रेक पूर्ण करणार आहे. हा गड इतका अजून माहित नाही, पण वरती जाऊन खरा अंदाज येईल. दादा, आमचा वेग बघता किती वेळ लागेल?
थोडं थोडं चालत राहिलो तर आपण माचेपर्यंत 1 तासात पोहोचू.
हा, काय बोलता?
हो.
बरं, असं नेहमी किती वेळ लागतो साधारण?
स्टॉप घेत गेलो तर 2-2.5 तास लागतो.
बरं, हां हां. आता किती टप्पा पूर्ण झालाय?
आता आपला दुसरा टप्पा पूर्ण झाला.
अच्छा, आता लास्ट आहे का हे?
नाही नाही,
<laughs> हा,
अजून आपल्याला 4 टप्पे पार करायचे.
आई शपथ, आताच 2 टप्पे कंप्लीट केले. वरती जे टोक दिसतंय तिथे आपल्याला जायचंय. पाहू शकता तुम्ही सूर्याच्या याच्यामुळे ते टोक किती भारी दिसतंय.
हे ते सफेद झाड.
हे का?
म्हणजे हा तिसरा टप्पा. मित्रांनो, अखेर आपण या 40% पर्यंत पोहोचलोय. 40% ट्रेक कंप्लीट झालाय. मागे जे व्हाईट कलरचं तुम्हाला मस्त झाड दिसतंय ते झाड म्हणजे तुमचा हा 40% ट्रेक कंप्लीट झाल्याची निशाणी आहे. आणि कुठलेही गाईड तुम्हाला हेच सांगणार. सो आता आम्ही पुढे जातोय, बघूया किती छान छान नैसर्गिक वातावरण पाहायला मिळतंय, कारण इथे ऑलमोस्ट सगळीकडे खूप छान थंडावा आणि गारवा नैसर्गिक वातावरण आहे.
जाताना शूट करावं लागेल ना, वरी चढतानाच महत्वाचा आहे. उतरताना काय शूट करणार नाही मी जास्त, असा विषय आहे. आम्ही वरी चढताना शूट करतो, उतरताना आम्ही पटपट येतो खाली.
चला मग काय गाईडच्या पुढे जाऊन बघू आपण काय दिसतंय का, कारण हा 40% नंतरचा पॅच जरा बरा वाटतोय आणि अतिशय खूप अशी चढण नाहीये, सो लवकर होईल असं वाटतंय.
आपल्याला जाताना उशीर लागेल, येताना आपण इथं शिकलो का काय आता भाऊ, एकदा ही माशी उतरली का आपण
आता जरा अशी पॉझिटिव्ह एनर्जी आली आहे, कारण पूर्ण घाम निघाला होता चालताना आणि हळूहळू जसजशी हवा लागते तसं तसं तुमच्यात पॉझिटिव्हिटी क्रिएट होते.
आपला थोडा
हा, आता आम्ही 50% ट्रेक कंप्लीट केल्यावर तिथे मस्तपैकी विश्रांती घेतली, पाणी पिऊन आम्ही आता पुढचा ट्रेक कंप्लीट करतोय. भारी मजा येते.
हा गड अतिशय दुर्गम स्वरूपाचा असल्यामुळे इतर गडांवर आपल्याला ज्या स्थानिक सुविधा मिळतात त्या इथे मिळत नाही. त्यामुळे गडावर जेवणाची कोणतीही सोय नाही. जेवणाची सोय तुमची तुम्हालाच करावी लागते किंवा जर तुम्ही गाईड घेतला असेल तर गाईडमार्फत तुम्हाला खाली आल्यानंतर जेवण मिळते.
ज्या स्पॉट पासून आम्ही चालू केले का ते मोरोशी गाव,
हा. अशोकात एवढं लांब आलो आपण इथं.
ज्या नावाने भैरवगड.
भारी थकवा आलाय, पण असं वाटतंय 70% तरी कंप्लीट केला असेल.
कुठला ते का?
कमाल वातावरण आहे. आणि आता आम्हाला जो शॉट पाहिजे ते समोर जे बघणार आहे तुम्ही, जे सह्याद्रीची डोंगर रांग पाहणार आहे, तुम्ही सुद्धा थकवाल, इतका भारी समोरचा निसर्ग आहे आणि धुकं थोडंफार आहे, त्यामुळे अजूनच सुंदर दिसतंय. मित्रांनो पाहताय मागे आहे आपल्या ते भैरवगडाचं टोक असावं असं माझा अंदाज आहे. आई शपथ, ते थांबलेच नाही की. आम्हाला आता तिथं जायचंय बघा एवढा पॅच करून. तर मंडळी आपल्याला आता फक्त इथून 10 मिनिटं जायचंय, सो आम्ही त्यामुळे खुश आहेत. बऱ्यापैकी पॅच कंप्लीट केला आहे आणि इथून तुम्ही बघू शकता हा आपल्याला भैरवगडाचा सुळका दिसतोय. सो लवकरच आपण तिथे पोहोचणार आहे. खूप एक्सायटेड आहे कारण तिथे जाऊन रॅपलिंग आणि क्लाइम्बिंग करायची जी आजपर्यंत केली नाहीये आणि तिथे जी आमची वाट लागणार आहे ती तुम्ही पाहतच राहा.
मित्रांनो, आता आपण जे मंदिर पाहिलं ते भैरवनाथाचं मंदिर आणि आपले गाईड दादा सांगतात की हे जागरूक देवस्थान आहे. याचाच अर्थ इथे एकही दुर्घटना घडलेली नाही आत्तापर्यंत. एवढा अवघड पॅच आणि अवघड किल्ला असूनही एकही दुर्घटना झाली नाहीये. याच्यात जेवढं श्रेय या इथल्या भैरोबा देवाचं आहे तेवढंच श्रेय हे गाईड लोक जे आपल्याला घेऊन जातात आणि ते त्याची पूर्ण जबाबदारी घेऊन ते कर्तव्य पार पाडतात. सो त्यामुळे इथे येताना भैरोबा देवाचं मंदिर नक्की पहा आणि गाईड घेऊन सोबत या.
कारण कालची जी टीम होती आमच्याकडे ती कर्नाटकची टीम होती.
हा हा अरे बाप, किती लोक असतात तरी काय?
का कधी कधी 200 जवळ जातात लोक, म्हणजे सर्व ग्रुपचे राहतात.
होय. हा.
गडावर पाहण्यासारखं तसं खूप असं काही नाहीये, मात्र गडापर्यंत जाण्याची जी वाट आहे त्यावर जी रेती आहे, जी वाळू पसरलेली आहे, त्यामुळे पाय घसरण्याची खूपदा शक्यता निर्माण झाली होती.
अमोल, काय वाटतंय? हा.
तुम्हाला सांगतो, वरी येताना फाटेल, पण वरी आल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला सुळका दिसेल का त्यावेळेस अभिमान वाटेल.
वा वा वा, एक नंबर,
घरी बसून निसर्गाचं सौंदर्य अजिबात कळणार नाही मित्रांनो. तुम्हाला त्यासाठी प्रत्यक्ष स्वतःच्या शरीराला घेऊन इथं हजर राहावं लागेल, तेव्हा कुठं तुम्हाला निसर्गाचा स्वाद आस्वाद घेता येईल.
खरंय, क्या बात आहे. भैरवगड सुळक्याला आता आम्ही टच केलाय आणि इथून जाणार आहे त्या माचीवर, ज्या Thrilling पद्धतीने आपल्याला तो अनुभव घ्यायचा आहे. ती माची अवघ्या काही मिनिटावर आहे आणि आम्ही प्रचंड उत्साही आहोत. चला.
गडावर दोन गुहा आहेत, त्यापैकीच ही एक गुहा. इथे जायला आपल्याला थोडासा खडतर पॅच करून वरती जावं लागतं. या गुहेच्या सुरुवातीलाच आपल्याला नितळ पाणी मिळेल असं पाण्याचं तळं आहे. इथे आतमध्ये उतरण्याचा मोह तुम्हाला आवरला नाही तरच खरं.
अच्छा, हे असं करता का ते शेवाळ तुम्ही मागे सारलं? एवढं क्लीन पाणी आहे का?
हो.
मला काय वाटलं ते वरचं दिसतंय एवढं.
नाही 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 नाही, तर प्रत्येक ठिकाणी थोडं तवंग राहतच ना, दगड आहे, दगडामध्ये थोडं हे राहणार
हा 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 हा
आणि थोडा कचरा वगैरे हवेमध्ये थोडंसं हे होणार.
हो, ते आहेच खरं. हे जी काही खडतर पॅच आहे ते जरासे रिस्की आहे आणि त्याच्यामुळे इथे वेळ जातो. मात्र सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आता 11:45 झालेत आणि आम्हाला जो सुळक्यावर सूर्य पाहिजे होता आणि ज्याच्यामुळे तो सुळका अतिशय देखणा दिसतो, तो क्षण आम्हाला मिळाला आहे.
जमल का? तर मंडळी, आयुष्यात पहिल्यांदाच हे काहीतरी करणार आहे, रॅपलिंग. तर आता हे आपल्याला हार्नेस जोडून वगैरे देणार आहे. I hope ते एकदम पक्क पॅक असणार आहे की मला त्याचं म्हणजे पुरेपूर यूज होणार आणि कुठलाही काही न होता आम्ही सक्सेसफुली हा गड करणार. सो वेट, बघूया कसं हे घालतात वगैरे. हे याच्यात का?
हो.
मित्रांनो, हार्नेस तर बांधलाय. आता आपल्याला आहे ना या ठिकाणाहून, या इथल्या दरीतून वरती जायचंय. थोडासा रफ आहे पॅच, पण सावकाश पद्धतीने जावं लागेल. मजा पण येते. आपली क्षमता किती आपल्याला कळते आणि आपण किती फिजिकली स्ट्रॉंग आहोत याचा हा अंदाज लागतो. सो बिंदासपणे दोन्ही बाजूंनी दोन्ही हातांनी दगडांना धरायचं आणि कणखरपणे मस्तपैकी स्ट्रॉंगली पावलं टाकायची. कारण जितके कॉन्फिडंट तुम्ही असाल, ओव्हर कॉन्फिडन्स नाही पाहिजे, जितके कॉन्फिडंट तुम्ही असाल तितकी सोपी जाणार आहे ही वाट. हिवाळ्यात ट्रेक असल्यामुळे बिनधास्तपणे आपण हा ट्रेक करू शकतो. पावसाळ्यात तर याच्यापेक्षा कठीण अवस्था असते. मात्र ते गाईड सांगत होते की पावसाळ्यात फॉरेस्टवाले परवानगी देत नाही, त्यामुळे गड बंद असतो. त्यामुळे तुम्हाला या गडाचं सौंदर्य पाहायचंय तर तुम्हाला विंटरमध्ये किंवा उन्हाळ्यात हा ट्रेक करावा लागतो. चावली काय? जाग होती का?
म्हणजे तसे होतं फाड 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 घासून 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 मग एकदा चावली माशी की अवघड होऊन जायचं माझं. आगेमोहळाचे माशा इथं भयंकर आहेत. आता हा परिसर सगळा डोंगराळ भाग आहे आणि इथं तुम्ही बघतायच नेहमी की आपल्याला कारवीची फुलं किंवा इतर सगळ्या गोष्टी इथं सगळ्या फुलं बघायला मिळतात तुम्हाला. त्या फुलांमुळेच ह्या सगळ्या डोंगर भागामध्ये जिथे जिथे कडे आहेत एकदम असं कोपऱ्याला चिटकून आगीमुळे या ठिकाणी चिटकलेले असतात आणि ते कधीही उठू शकतात, कुठल्याही लोकांवर हल्ला करू शकतात. त्यामुळे तुम्ही जर हा तुमच्यावर हल्ला होत असेल तर तुम्ही एका जागेवर शांत बसा, हलू नका. शक्य झालं तर झोपा आणि मासे चावल्यानंतर चोळू नका किंवा माशीला मारण्याचा प्रयत्न करू नका. जर माशीने तुम्हाला सगळ्या एकदम सगळ्या माशांनी मिळून जर तुम्हाला अटॅक केला तर तुमचा इथंच तिकीट कटलं जाईल.
<laughs> Thank you Amol, आमच्या प्रेक्षकांना इतकी सुंदर माहिती दिल्याबद्दल आणि जागरूक केल्याबद्दल. आणि आता आपण जे बघतोय तरी खतरनाक.
काय महाराष्ट्र समृद्ध आहे या अशा गड किल्ल्याने. आणि ज्यावेळी प्रत्येक किल्ल्याची मजा वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळी आहे. आणि हे बघताय तुम्ही, प्रवीण लोके इथून आलेत पिंक कलरची क्यूटशी कॅप घालून.
अखेर तो क्षण आलाच ज्याची आम्ही इतक्या वेळेपासून वाट पाहत होतो. त्यानंतर गाईड दादांनी क्लाइम्बिंगचा सेटअप क्रिएट केला आणि आम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉन्फिडन्स बूस्ट केला की तुम्ही करू शकता.
मित्रांनो, ओ my God, आपल्याला आता खरी मजा येणार आहे.
येस.
सगळं हेल्मेट, हार्नेस सगळं घातलंय, अगदी तगडी तयारी केली आहे. सो पाहू कसं जमतंय का नाही हे प्रयोग. लयच मजा येते, थ्रिलिंग आहे. ऍक्च्युली आम्ही हा हार्नेस इथे अडकवल्यामुळे खूप सेफ्टी वाटते आणि प्रत्येक दाव्याच्या ठिकाणी आपल्याला तो काढून दुसऱ्या दाव्याच्या ठिकाणी अडकवायला लागतो. बाई तुमको लगेगा, हे लयच सोपं प्रकरण आहे. अच्छा, या होल मधून जायचंय आपल्याला.
विठ्ठला परमेश्वरा नारायण भगवंता, लक्ष दे रे माझ्याकडे.
बर बर बर, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
गप्पस, खरंच सांग.
या गुहेची रचना इतर गुहांपेक्षा थोडी वेगळी आहे. या गुहेत जाण्यासाठी तुम्हाला सरपटून जावं लागतं. या गुहेचं वैशिष्ट्य म्हणजे ही चारही बाजूंनी बंद आहे.
हो, इथून कसं जायचंय बघा आता, तुम्हीच बताओ. भाई मला काय करून जायला लागल आता मग.
करती करती चला, आलं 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 आलं. You can do it. हळू हळू हळू. ती काठीच त्यासाठी लावलेली आहे.
अच्छा
हा, ओके ओके, थोडं राहिलं.
रवी बता.
आ जाओ. ए बाबा, काय अभी आके दिखाओ. अरे काय?
मित्रांनो, महाभयंकर पॅच करून आम्ही या दादांच्या साह्याने वरती आलो. गुहेतला रफ पॅच करून आम्ही हा पॅच चढलाय, जोही सगळ्यात अवघड होता, कारण इथे दोन गाईड असल्याशिवाय आपल्याला हा पॅच चढता येत नाही, कारण एक साईड ही पडण्यासारखी साईड आहे. सो त्यामुळे गाईड लोकांच्या साह्याने, मदतीने आणि त्यांनी जे step सांगितले त्यानुसार तुम्ही आलात तर फार इझिली तुम्ही येऊ शकतात.
Yes, you can do it. Light weight thermocol.
वजन कमी असेल तर बेस्टच आहे. कहाँ से आए हो?
गुजरात.
क्या बात कर रहे हो? अच्छा,
रोहिदास किया, फिर माकड़नाड़ किया, वीरेश्वर से माकड़ रोहिदास, रोहिदास से माकड़नाड़, माकड़नाड़ से फिर वालीवरे, वालीवरे से फिर ये भैरवगढ़ किया।
हाँ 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 हाँ. अच्छा, पूरा रेंज ट्रेक.
हाँ, ये तीसरा दिन है हमारा।
वाव वाव.
हर बार 3 दिन का ही ट्रैक करते हैं.
हाँ हाँ हाँ
साल में 2-3 करते हैं, एक मानसून का तो फिक्स है और ठंडी में भी एक एक दो करते हैं।
हाँ. वाह वाह. आपका नाम?
प्रतीक।
आपका?
शैलेश कदम.
Okay, thank you. आलो आलो. आई शपथ,
Wow, amazing amazing experience, trust me guys. तुम्ही हा अनुभव घेतला पाहिजे, कारण इथे आल्यानंतर तुम्हाला कळतं की आपण किती काबिल आहोत ह्या गोष्टी करण्याच्या. काय भाई, पॅचच संपत नाहीये आणि आम्ही कधीपासून चालतोय चालतोय. तुम्हाला सांगू का, त्याचं काय मला इतकी भीती किंवा इतकं काय वाटलं नाही. ते एक पॅच सोडला तर बाकी सगळं तुम्ही करू शकता. फक्त उंचीला घाबरू नका. हाईटला घाबरणाऱ्या व्यक्तींसाठी हे थोडं डिफिकल्ट जाणार प्रकरण आहे, पण ती पोहोचल्यावर जी अचीवमेंट फील होणार आहे त्यासाठी हा एवढा मोठा अट्टाहास आहे. चला, हा दावा बदलते आणि पुढच्या याला टाकूया आपण. बापरे, खतरनाक. शेवटचा हा पॉइंट आहे, म्हणजे आपण कंप्लीट झाली, आपण टोकावर पोहोचलोय. पाहू शकता हा पूर्ण मोठा पॅच जो खालून आपल्याला इतकंच दिसत होता तो एवढा मोठा आहे आणि आम्ही खूप एन्जॉय केलं येताना. चला अजून काय आहे पाहूया.
नाही का?
हो रवी, तुला घे का आपण?
नाही म्हणाल त्या ठिकाणी, त्या ठिकाणी नाही म्हणाल का कोण काय?
नेक्स्ट. हा, <laughs> किधर जाने का है?
दोस्तों आधे उधर आधे इधर, बाकी हमारे पीछे. चलो चलो.
चलो चलो.
एक मिनिट, एक मिनिट, गाइस गाइस गाइस.
हा
हा, there is no way. Where is?
Then
रस्ता कुठून आहे? पलीकडून रस्ता असेल रे, तुम्ही इकडे कुठं आला मग?
हा, तिथं तरी कुठे असं क्लिअर दिसतं? ही बघ ना, वाट दिसते पलीकडे वाट आहे बघा तिथे बघ तरी.
चुकले चुकले, वाट चुकली इकडे एवढं तर. इथून चढल्यानंतर अजिबात उजव्या बाजूला जायचं नाही, डाव्या बाजूचा रस्ता घ्यायचा आणि पुढे जाऊन पाहू काय आहे वरती. हा असं पाणी होतं अमोल तिथे, हे थोडं ओपन असल्यामुळे. वा, चला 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 चला. वा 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 वाव.
खतरनाक टॉपला पोहोचलोय आणि इथून आम्हाला मोरोशीचं पूर्ण गाव दिसतंय तिकडच्या बाजूला आणि ह्या साईडला ही पूर्ण सह्याद्रीची डोंगर रांग दिसतीये. मंडळी, आताच टॉपला जाऊन आलो, परतीच्या प्रवासाला निघणार आहे, कारण आम्ही इथे तास दीड तास तरी घालवला, कारण भैरवगड वरतून पाहायला सुद्धा तितकाच सुंदर आहे आणि एखाद्या फिल्मचं दृश्य असावं इतका तो छान सुंदर पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतो आणि तसाच आम्ही तो अनुभवला. तुम्हाला ड्रोनच्या साहाय्याने दाखवते.
भैरवगडाचा हा सुळका टेहाणीसाठी का वापरला जायचा हे आपल्याला याच्या टोकावर गेल्यावर कळतं. उंचच्या उंच काळ्या पाषाणातला खडक, दोन्ही बाजूला दरी आणि फक्त उतरायला आणि चढायला झिगझॅग पायऱ्या अशी ही भैरवगडाची रचना आहे. इथे आल्यानंतर एकदाही भीती वाटली नाही तर सांगा. तुम्ही म्हणाल ही अतिशयोक्ती आहे, पण जर तुम्हाला गिर्यारोहणाचं ज्ञान असेल आणि त्याचं तंत्र अवगत असेल तरच हा ट्रेक करा, एवढं मात्र सांगेन.
मित्रांनो, आता आम्ही तयारी केली आहे खाली जायची, म्हणजेच रॅपलिंगची.
दादा, आम्हाला खाली पोहोचवा तुम्ही.
आता पाहू कसले वाट लागतीये, काय जिरतंय. एवढ्या उत्साहाने एवढ्या एनर्जीने आलोय भैरवगडाला. खरी वाट तर इथं खाली केल्यावर लागणार आहे.
उतर.
पण हे कसं? अच्छा,
हा, आलं का लक्षात? हा, ओके डन. उतर उतर. हा, माग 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 हात घे पूर्ण, ते हात मागचा मागे. हा, तुझं सोडशील तर सोड, उतर त्याचे उतर. हा, ओके डन, जमायला लागलं. येस, जा.
हा, पुढं काय?
हा, जा की तसा सोडीत सोडीत जा, हात हळूहळू सोड.
काय पण असू दे, तुम्ही हवेतच राहणार आहे.
इकडल्या साईडला जाऊ नको, इकडल्या साईडला. हा, जा तसाच हळूहळू सोड ते हात. दोन्ही पाय सरळ कर, उभे कर, पाय उभे कर.
इतका वेळ ट्रेकला अजिबात न घाबरणारी मी, क्लाइम्बिंग करताना सरसर पुढे पळणारी मी, या रॅपलिंगने मात्र माझा जीव मुठीशी आणला. एकीकडे हा थ्रिल पचवतच होते तर समोर पाहते तर गाईड दादा सरसरपणे ही रॅपलिंग इझिली करत होते. खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
तर मित्रांनो, आज आपण ट्रेकिंगचा प्रवास, क्लाइम्बिंग, टॉपवर जाऊन ड्रोनचे शॉट्स, रॅपलिंग हे सगळं इतक्या सुंदरपणे अनुभवलं. आजचा दिवस खरंच सत्कारणी लागला आणि मोरोशीचा भैरवगड इतका अवघड का आहे किंवा इतका most dangerous trek of Maharashtra असं का म्हटलं जातं हे आज मला कळलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास शेअर करा, लाईक करा, Subscribe करा आणि असेच व्हिडिओज एन्जॉय करत राहा. लवकरच घेऊन येते नवा व्हिडिओ नव्या एनर्जीसह. So stay tuned and thank you for watching.